Adishakti Adishakti Adishakti.
थांब सुनबाई, हे तुझ्या हातात काय आहे?
महालक्ष्मीचा फोटो.
मग तू या घरात प्रवेश करू शकणार नाहीस.
माझं काही चुकलंय का आई?
चुकलं? अगं अक्षम्य चूक केलीस तू, ही महालक्ष्मीची तस्वीर या घरात आणून. आमचा महालक्ष्मीवर विश्वास नाही, आम्ही देव मानत नाही. लग्न ठरवताना या गोष्टी आम्ही तुझ्या आईवडिलांना सांगितलेल्या होत्या.
तरीही तू महालक्ष्मीची तस्वीर घेऊन आलीस?
पण बाबा.
वाद नकोय सुनबाई, जा ती तस्वीर अगोदर घराबाहेर ठेव आणि मगच मापोलाण, नाहीतर या तस्वीरीसह आल्या पावली माहेरी चालते हो.
मधुरा,
मधुरा, मधुरा,
मधुरा, उठ.
मधुरा,
मधुरा, मधुरा, मधुरा, आई,
दादा, वहिनी बहुतेक बेशुद्ध पडल्यात.
मधुरा,
हा सगळा प्रकार तुझ्या त्या महालक्ष्मीच्या फोटोमुळे झालाय. पहिल्यांदा कारखान्याला आग लागली आणि आता ह्या अशा अवस्थेत मधुरा पोटावर पडले.
अरे ह्या मोठ्या सुनेला ताबडतोब औषधाची गरज आहे. तुम्ही जा आधी डॉक्टरला बोलवा.
हॅलो हॅलो,
तुझ्या या भक्ताचं ऐक. तुला सिद्ध करायचंय की तू तुझ्या भक्तांवर कृपा करतेस. मधुरा वहिनी आणि त्यांच्या बाळाला वाचव. काय वाटेल ते करायला तयार आहे त्यासाठी, पण तू ये. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शिट, एकही डॉक्टर अवेलेबल नाहीये. काय करायचं काही सुचतच नाही मला. ओ बाई, काय चाललंय? दिसत नाही तुम्हाला? गाडी खाली आला असता.
माफ करा, माझी गाडी जरा बंद पडली आहे, त्यामुळे थोडी अस्वस्थ झाली आहे मी. मला लवकरात लवकर नांदगावात पोचायचं आहे. मला गावापर्यंत सोडू शकाल प्लीज?
नाही, सॉरी, नांदगावला कुठे जायचंय तुम्हाला?
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
सिव्हिल हॉस्पिटलला कोणीच नाहीये डॉक्टर. तिथे जाऊन काय करणार तुम्ही?
म्हणूनच मला जायचं आहे लवकर.
म्हणजे
अहो, मी एक डॉक्टर आहे, डॉक्टर नारायणी.
डॉक्टर? चला.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आदिशक्ती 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 आदिशक्ती. हे बोला अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा.
इनामदार साहेब, अभिनंदन. मुलगी झालीये. बाळ बाळंतीण दोघंही सुखरूप आहेत.
डॉक्टर साहेब, खरंच ही तुमची कृपा आहे.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
सुरेखा, सुरेखा, वहिनींची डिलिव्हरी व्यवस्थित झाली.
खरंच?
हो, मुलगी झाली.
खरं?
हो.
सोन्या पिल्लू माझं.
वहिनी आणि बाळ सुखरूप आहेत ही महालक्ष्मीचीच कृपा.
पुन्हा महालक्ष्मीचा उल्लेख. या घरात तिचं नाव कोणीही घेत नाही. आज तिच्यामुळेच तर माझ्या मधुराचा आणि माझ्या बाळाचा जीव टांगणीला लागला होता.
दादा, माझ्यावर विश्वास ठेवा, देवीमुळे काहीही अशुभ झालेलं नाहीये.
मी तुझं काहीही ऐकणार नाही. मला या घरातच काय पण अंगणात देखील देवी नको आहे.
दादा,
दादा, काय झालं?
स्टेथोस्कोप. सुरेश, सिव्हिल हॉस्पिटलला फोन कर.
हो, लावतो.
Hello, civil hospital.
मी सुरेश इनामदार बोलतोय. मला डॉक्टर नारायणींशी बोलायचंय.
डॉक्टर नारायणी?
हो.
अहो इनामदार साहेब, गेले 15 वर्षे मी या हॉस्पिटलमध्ये नोकरी करतोय, पण डॉक्टर नारायण नावाच्या डॉक्टर या सिव्हिल हॉस्पिटलमध्येच काय तर अख्ख्या गावात सुद्धा नाहीत.
काय?
काय झालं?
अगं, डॉक्टर नारायणी अख्ख्या हॉस्पिटलमध्ये काय, अख्ख्या गावात कोणी नाहीये.
नाही, खरंच खरंच सुनबाई, चुकलं आमचं.
आम्ही ही पुन्हा चूक नाही करणार.
आमच्या हे लक्षातच आलं नाही सुरेखा.
आई महालक्ष्मी आम्हाला क्षमा करेल?
करेल, का करणार नाही? महालक्ष्मीचा प्रतिष्ठापना आम्ही आमच्या देवाऱ्यामध्ये करू.
आणि आई आपल्या लेकराला निश्चितपणे क्षमा करेल.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते.